ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा सातवळेकरांनी महाराजांना विचारलं, माझा पुनर्जन्म होणार आहे का? तर महाराज म्हणाले, हो तर, हा तर अरुणोदय आहे. तसे ते स्तब्ध आणि खिन्न झाले. तर महाराज म्हणाले, अहो, प्रत्यक्ष परमेश्वर पुन्हा पुन्हा पृथ्वीवर येतो, मग आपले काय? एक दिवस सातवळेकर गावाला निघाले. महाराजांकडे निरोप घ्यायला आले. तर महाराज म्हणाले, आजच जायची काय घाई आहे, उद्या जा. तर सातवळेकर म्हणाले, आज टांगा ठरवला आहे. तर म्हणाले, ठीक आहे. पण त्या दिवशी सातवळेकरांचा टांगा आलाच नाही. दुसऱ्या दिवशी ते महाराजांच्या दर्शनाला आले. तर महाराज थट्टेने दुसऱ्या गृहस्थांना म्हणाले, काय हो, सातवळेकर कालच गावाला गेले असतील नाही का? दीक्षित महाराजांची पुतणी सीता काळी सावळी होती. नवऱ्याने तिला विभक्त केले होते. पोटापाण्यासाठी तिच्याकडे एक शेत होते. ती देवभोळी होती. स्वतः त्या शेतात कष्ट करून खायची. तिने स्वामी महाराजांची चरणधूळ एका डबीत भरून ठेवली होती. रोज त्या डबीची पूजा करायची. एका वर्षी शेतात धान्य मळून खळ्यात साठवलं होतं. एवढ्यात आकाशात ढग आले. आता धान्य भिजेल तर वर्षभर काय खाणार? तिने स्वामींना प्रार्थना केली आणि डबीतल्या चरणधुळीने खळ्याभोवती रिंगण घातलं. आणि या संकटातून मुक्त झाल्यावर ब्राह्मण समाराधना करेन असा नवसही केला. तर परिसरात पाऊस पडला, पण खळ्यातल्या धान्यावर एकही थेंब पडला नाही. त्यानंतर वाडीला येऊन तिने गांडाबुवांना नवसाची गोष्ट सांगितली. तर त्यांना खूप आनंद झाला. तिच्या समाराधनेत मोठ्या आनंदाने स्वामी महाराज भिक्षेला आले. देव भावाचा भुकेला म्हणतात तेच खरे. बेळगावचे धोंडोपंत काळकुंद्रीकर त्यांच्या वडिलांच्या व्याधीवर उपाय विचारायला आले. तर महाराज म्हणाले, कोणीतरी त्यांच्यावर मंत्रप्रयोग केला आहे. सध्या काहीच करू नका, त्यांना तसंच राहू द्या. त्यांच्या अंतसमयी त्यांची स्मृती आणि वाचा परत येईल. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा अंतसमय आला तेव्हा त्यांना वाचा आली. म्हणाले, मी परवा द्वादशीला जाणार आहे. मला काळकुंद्रीला लक्ष्मीनारायणाच्या दर्शनाला घेऊन चला.
त्यांनी एकादशीचा उपवास केला, लक्ष्मीनारायणाचे दर्शन घेतले, मुखाने श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे म्हणत देवाला दंडवत घातला आणि त्यांची प्राणज्योत देवाच्या चरणी लीन झाली. कार्तिक वद्य एकादशीला नारायण स्वामींच्या कट्ट्यावर एक हरिदास कीर्तन करत होते. ते अत्यंत श्रद्धेने रंगवून कीर्तन करत होते. ते ऐकताना स्वामी महाराजांना समाधी लागली. एका तासाने समाधी उतरली तर थंडीसाठी पुजाऱ्यांनी पडदे लावलेले होते. ते बघून महाराज म्हणाले, हे पडदे काढा. समाधीतले हे ब्रह्मस्वरूप दर्शन पापनाशक असते. जगत कल्याणासाठी हा देह झिजवून खर्ची पडावा ही दत्त महाराजांची आज्ञा आहे. तिचं असं उल्लंघन करू नका. वाडीत एक बाई सेवेला आली होती. तिला ब्रह्मसंबंध लागला होता. तो वायुरूपाने तिला उचलून कुठेही फेकायचा. स्वामी महाराजांनी त्या बाईला एक यंत्र गळ्यात बांधायला दिलं. त्यानंतर तिला त्या ब्रह्मसंबंधापासून मुक्ती मिळाली. दत्तपुराणातल्या विष्णू दत्तांकडे यज्ञशाळेतल्या ब्राह्मणासारखा एक ब्राह्मण आपल्या पुत्राला घेऊन महाराजांकडे आला. त्या मुलाला 15वे वर्ष लागले होते. जगाच्या दृष्टीने तो वेडा होता. महाराजांकडे आला तर दोघांचा मूक संवाद झाला. तो म्हणाला, मला उत्पत्ती नाही की मृत्यू नाही. मी सच्चिदानंद परमात्मा आहे. मी देश काल वस्तू व्यापून उरलेलो आहे. मी अभेद आहे. ते ऐकून महाराजांना आनंद झाला. ते त्याच्या वडिलांना म्हणाले, काळजी करू नका. आपण भाग्यवान पिता आहात. हा एक योगभ्रष्ट योगी आहे. त्याचे वेड बरे होणारे नाही. ते कल्याणकारक आहे. याच्यासारखा सिद्ध महात्मा मी आजवर पाहिलेला नाही. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.